जळगाव मोठी दुर्घटना रेल्वेतून प्रवाशांनी मारल्या उड्या अन मागून येणाऱ्या एक्सप्रेसने उडवले प्रवाशांना आग लागण्याच्या भीतीने प्रवासी झाले सैरा वैरा आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे ती म्हणजे जळगावच्या परांडा रेल्वे स्थानकाजवळ ही मोठी दुर्घटना घडल्याची माहिती समोर येत आहे एक्सप्रेसला आग लागण्याच्या भीतीने पुष्पक एक्सप्रेसमधून प्रवाशांनी उड्या मारल्या आहेत जीव वाचविण्यासाठी प्रवाशांनी या उड्या मारल्याचे समोर आले आहे मात्र समोरून येणाऱ्या बंगळुरू एक्सप्रेसने अनेकांना उडवलं आहे पुष्पक एक्सप्रेसच्या गाडीच्या चाकातून ब्रेक दाबल्यामुळे धूर आल्याने आगीची अफवा पसरून डब्यातील प्रवाशांनी घाबरून रुडावर उड्या मारल्या त्याचवेळी दुसऱ्या दिशेने येणाऱ्या भरधाव बंगळुरू एक्सप्रेसने प्रवाशांना चिरडल्याची घटना जळगाव येथे घडली आहे या अपघातामध्ये पाच ते सहा जणांचा मृत्यू झालाय आगीची अफवा पसरवल्यानंतर प्रवाशांनी ट्रेनमधून उड्या मारायला सुरुवात केली आणि त्याच क्षणी समोरून बंगळुरू एक्सप्रेस जात होती या एक्सप्रेसखाली काही प्रवासी आले आणि त्यात त्यांचा मृत्यू झालाय मृतांचा आकडा वाढण्याची भीती वर्तविण्यात येत आहे वृत्तसंकलन विभाग गर्जना न्यूज मालेगाव